संपूर्ण क्रिकेट विश्वाचं लक्ष लागून राहिलेल्या T20 विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाने रविवारी महाशिवरात्रीला झालेल्या सामन्यात 61 धावांनी दणदणीत विजय मिळवताना कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानला पराभवाचा महाप्रसाद दिला. संथ खेळपट्टीवर आक्रमक फटकेबाजीचं तांडव करणारा ईशान किशन सामनावीर ठरला. यासह भारताने T20 विश्वचषक स्पर्धेच्या इतिहासात पाकिस्तान विरुद्धचा आपला रेकॉर्ड 8-1 असा भक्कम केला. या शानदार विजयासह भारताने अ गटात अव्वल स्थान पटकावत दिमाखात super 8 फेरीत प्रवेश केला. या सामन्याआधी पाकिस्तानच्या फिरकी गोलंदाजांची बरीच चर्चा रंगली, मात्र ईशानच्या फटकेबाजीपुढे या सर्व फिरकीपटूंची हवा निघाली. पाकिस्तानने या सामन्यात 6 फिरकी गोलंदाज खेळवले, मात्र कसलेल्या भारतीयांपुढे त्यांची डाळ काही शिजली नाही. प्रथम फलंदाजीचं निमंत्रण मिळाल्यानंतर 20 षटकात 7 बाद 175 धावा उभारल्यानंतर भारताने पाकिस्तानला 18 षटकात 114 धावातच गुंडाळलं.